बघा चालली आहे कशी ती. ती गेली पुढे पण गेली आणि गोल्डन तिकडे पोहोचले पुढे.
अरे हळू सुटले.
हळूहळू त्यांना एक मजा असते म्हणून ती इकडे नुसती धावत असते. गोल्डनला आमची आठवण पण नाही.
चल सुटी, चल पुढे ये.
कुठे आहे ना काय नाही घरात बघतो. आणि ना चंपीला पण फिरायला भेटत ना, म्हणून ती गोल्डन असला का तिका ते मजा वाटतं, म्हणून तर लय खुश होता. आणि तो बघा तो वाळत जाता काय नाही पाठी
ये बस, सुटी सुटी सुटी.
भेटल्या सगळ्या पाय ओला इकडे. हो म्हणजे तुम्ही थंयच राहा.
चल ये.
आमची ढोरा खंय चलली ते ढोरांका भेटाक जातात काय?
ए मागे गोल्डन मागे.
चंपे खंय नेता ते का? कारण का कळलं काय शेण आणून जात होती ते बघ दोघं वाटेक लागली.
येतील येतील मागे.
नाही गोल्डनला काय वाटलं असणार माहितीये, माळावर जातोय की काय वरती
<laughs> हा त्यांची अशीच अशीच फिरून राहायची उलटी ती.
इकडनंच जातात ना ती अशी इकडे काय नाही तिथे जायचं.
इकडे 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 फिर दाखवतो.
कुठे असं आहे इकडे इले असते ती.
तिकडे नसणार, दाखव तुला कुठे असतात ते.
कुठे जायचं?
ती बघ कुठे गेली ती. अरे ये इकडे. चंप्या राहुला काय?
बघा स्वीटी तिकडेच राहिली आहे, तिचे पाय बी भिजले ना आता ह्याच्या दवात, त्याच्यामुळे ती ऐकायला काही तयार नाही. मी इथेच थांबणार. हे तिला गेले आणायला आणि आम्ही आता इकडून जातो, ती तिकडून जातात दोघं वाटतं. मी गोल्डन आणि चंपा मी तिकडे इकडून जातो. शेण बघायला आलो तो, शेण थोडंसंच सापडले. इथे म्हशी बसलेल्या पण ते काय अजून नाही सापडले. चला जाते आता घरी, तर सगळी ओल ओल झाली आहे, दवा आहे म्हणून. ती बघ कशी जातीये, गेली पोय. तिकडे काय तुला उंदीर सापडणार आहे काय? गोल्डन साहेब दमले आमचे. जायचं नाहीये गोल्डन, बस आता जरा थोडा वेळ. खूप मोठं काम करून आले, फक्त जाऊन फक्त त्या मशीन का बघून यायचा मधीच.
तू पण बस, तू दमलस लय.
घेऊन जा, घेऊन जा, घेऊन.
अगडे.
चल चला, थोडं धावता बरोबर चाललो जावा.
अरे माझे ते गोल्डन कामा किती करतो आमचो. हा टाकले, फोडले ना पुरा. चल नको, राहू दे ते, तुला नाही जमणार गोल्डन. ए गोल्डन, गोल्डन तुका बघतात ती.
ह्यो कोण म्हणतो?
कोण अरे गोल्डन ते?
उठून घाल गोल्डी.
तुका पळून लावतील ती मग उठली तर. उठला ना बघ गोल्डन. ते बघतात आणि काय करतात, खणतात कसे. गोल्डन परत सांग तिला बस म्हणून.
हगला काय बघ.
गोल्डन तुझ्या पाठीवर एक गम्याला द्यायचा असं कळला. गोल्डन तुका काय आंघोळ करू सारखीच वाटतं काय रे? आता ह्या करताला तो व्हिडिओ नाचतो ना.
त्यात मी सांगितलं संध्याकाळीच करू काय म्हणून, आता माझ्या तास मला दिलेला.
संध्याकाळी तरी पण तो थोडी ऐकणार.
आता काय, आता काय मगाशी काय काय होतं बाई, चला काम काय कळतं काय बाई?
तिला पाणी अगडे तोंड लावता.
काय?
ओ बघ, धावता बघ.
काम घाण असतात.
ए तोंड तिकडे पाणीचा.
वर आधी मारून घे जरासं.
याला काय रंगवायचं तर रंगू दे, मग आंघोळ करू दे का. कडच्या पायाक लावल्या ना माती. ये बिलू ये. याच पण घसरगुंडी.
आता अरे.
ए अशा काम कशी होतली? गोड्या झालं तर नाही आता पाणी.
या बघ, या बघा तसा उतरतात.
आता माती.
ए बस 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 बस, लोळान घे, काय हो ते कर.
बस बस. सगळ्यात तुका नाव घालू.
हा एकदाच होईल.
होय, ह्या केला तर एकदा तुका ह्या होतला.
नाही झालं वाघ जा मग आंघोळ करू. याच
शेवळा होतो नको आधी जवळ सगळं बाहेर आलो.
झालं मनाचं समाधान. बसायचा जागा शोध, जागा शोधत.
त्याच्यात बसायचं आहे, बसायचं आहे.
गार झाला ना तर तो थंय बसतलो त्या घे. एकाव घे जोडी. हे बघ पाय भिजता बोल कसा गेला ते. ह्या बघ गो, तुका तहान लागली काय?
माती हे बघ पडला खाली.
तुका बरं वाटलं पाणी पिल्यानंतर.
ते कधी जरा खोरा नाही कर, माती पकवून दे जरा ते.
नको थांब.
गोल्डन ह्याचं काहीतरी वेगळंच चालू असतं.
गोल्डन म्हणतो ह्यांचा काहीतरी बाबा हा.
पिलू गो पिलू गो पिलू गो पिलू गो पिलू.
तो.